मिरजेत जुबेरभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त रमजान महिन्यात नागरिकांना थंड गारवा, एक ट्रक कलिंगड वाटप करून अनोख्या उपक्रमांनी वाढदिवस साजरा. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते जुबेरभाई शेख यांनी आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करून वाढदिवसानिमित्त केल्या जाणाऱ्या अवाढव्य खर्चाला फाटा दिला आहे. सध्या रमजान महिना सुरू असल्याने सर्वसामान्य नागरिकांना थंड गारवा मिळावा यासाठी त्यांनी एक ट्रक कलिंगड मोफत वाटप केले. आज मिरज मार्केट परिसरात जुबेरभाई शेख यांनी वाटप केले. त्याचबरोबर अनाथाश्रममधील फुला मुलांनाही फळे वाटप करून वाढदिवस साजरा केला.
आज माझा वाढदिवस असल्यामुळं जुबेर भाऊ शेख यांनी आज रमजान महिन्यात, पवित्र महिन्यात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना कलंगडे वाटप करण्याचा निर्णय केला आहे. वाटप खर्च हे वाढदिवसाला फालतू खर्च करणं, डिजिटल याला फटाकड्याला आतिषबाजी करून विनाकारण खर्च करता गोरगरीब लोकांना आज माझ्यातर्फे माझ्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रममध्ये केळी आणि हे आणि रस्त्यावर सगळ्यांना रोजदाराला आणि हिंदू मुस्लिम बांधवांना कलंगडे वाटप करत आहे. त्याच्यासाठी सर्वांचं तर कलंगडे वाटप करून मिरजेला थंडावा करत आहे.
एक मिनिट.
तरी तुम्ही एक ट्रक भरून कलंगडे आहे.
बस.